नमस्कार आचार्यजी. माझं नाव संगीता आहे आणि मी USA मधून बोलतेय. माझा प्रश्न माझ्या आईच्या अचानक झालेल्या मृत्यूबद्दल आहे. गेल्या वर्षी माझे आई वडील, वय 80 आणि 86 वर्षांचे, कुफरी, शिमला इथे सुट्टीसाठी गेले होते आणि तिथे पोहोचल्यावर संध्याकाळीच आईला श्वास घेण्यास त्रास व्हायला लागला आणि हॉस्पिटलमध्ये पोहोचायच्या आधीच त्यांचा मृत्यू झाला. हे सगळं इतकं अचानक घडलं की आम्हाला अजूनही पचवता येत नाहीये. त्यांना याआधी कोणतीही वैद्यकीय तक्रार नव्हती. आता आम्ही या अचानक झालेल्या घटनेशी जुळवून घेत आहोत आणि मी सध्या जे दुःख अनुभवतीये त्यातून एक प्रश्न सतत मनात येतो. तिचं असा अचानक मृत्यू हे तिचं नशीब होतं का, की तिचं कर्मफळ, की काही वेगळंच कारण? कारण आपण धर्मग्रंथांमध्ये वाचतो की एखादवेळी दैवी हस्तक्षेप होतो, जसं की तिला वेळेत ऑक्सिजन सिलेंडर मिळालं असतं किंवा ती वेळेत हॉस्पिटलमध्ये पोहोचली असती तर ती वाचली असती. तर खरंच असं काही अस्तित्वात आहे का, दैवी हस्तक्षेप वगैरे, की हे फक्त नशिबाचंच प्रकरण आहे आणि आपल्याला ते स्वीकारावंच लागतं? हाच माझा प्रश्न आहे.
इथे ना देवत्व ना नशीब या दोन्हीचाही फारसा संबंध नाहीये. हे बघा, हे पाहिलं का? इथे ग्लास आहे. या ग्लासमध्ये बरेच मॉलिक्युल्स आहेत. ठीक आहे. असं समजूया की इथे एक्स नावाचा एक घटक आहे आणि त्याचे खूप मोठ्या संख्येने मॉलिक्युल्स आहेत. हे सगळे मॉलिक्युल्स एकसारखेच आहेत, अगदी खूपच एकसारखे. पण तरीही त्यांच्यातील प्रत्येकाची गती म्हणजेच त्यांच्यातील प्रत्येकाचा वेग मात्र मायनस इन्फिनिटीपासून ते प्लस इन्फिनिटीपर्यंत बदलत असतो. हे तसंच आहे. त्यांना कोणीही सांगितलेलं नाहीये, त्यांना कोणीही काही बजावलं नाही, त्यांना कोणीच वेगळं वागायला सांगितलं नाही किंवा त्यांचं नशीब कोणीही ठरवलेलं नाहीये की त्यांनी कमी गतीने चालावं की जास्त गतीने चालावं. योगायोग आहे. म्हणून जर तुम्ही या सगळ्या मॉलिक्युल्सच्या वेगाच्या नॉर्मल डिस्ट्रीब्युशनकडे पाहिलं आणि थोडी सांख्यिकी समजून घेण्याची तयारी दाखवली तर ते पण उपयोगी ठरू शकतं.
सर्वत्र आढळणारं नॉर्मल डिस्ट्रीब्युशन. ते सगळे एकसारखेच आहेत. खरं तर त्यांच्यात काही फरक नाही, बरोबर ना? कॅमेरा लवकरच त्यावर फोकस करेल आणि खूप स्पष्ट दृश्य दिसेल. तरीही इथे काही विशिष्ट मॉलिक्युल्स असतील, हाच तो आकडा आहे. एक्स ॲक्सिस वेग दाखवतो आणि वाय ॲक्सिस मॉलिक्युल्सची संख्या दर्शवतो. या डिस्ट्रीब्युशनमध्ये असं दिसतं की बहुतेक मॉलिक्युल्सचा वेग सरासरी वेगाच्या आसपास आहे. हे सगळे मॉलिक्युल्स सारखे आहेत, काहीच फरक नाही त्यांच्यात, अगदी सारखे आहेत. पण तरीही काही मॉलिक्युल्सना खूप जास्त किंवा काही मॉलिक्युल्सना खूप कमी, म्हणजे निगेटिव्ह वेग असतो. मॉलिक्युल्सचे वेग सतत बदलत राहतात कारण ते एकमेकांवर आदळतात. हाच ब्राउनियन गतीचा एक भाग आहे. जेव्हा एखादा जास्त वेगाचा मॉलिक्यूल कमी वेगाच्या दुसऱ्या एखाद्या मॉलिक्यूलवर आदळतो, तेव्हा त्याचा गतिवेग कमी होतो, म्हणजेच त्याचं मोमेंटम कमी होतं आणि त्यामुळे त्याचा वेग अचानक बदलतो. अशा सततच्या धडकांमुळे आणि त्यातून होणाऱ्या वेग बदलामुळे वायूमध्ये ही स्थिती सामान्य आहे. म्हणजे प्रत्यक्षात ते सगळे एकसारखेच आहेत, त्यांच्यात काही फरक नाही, पण तरीही त्यांच्या वेगामध्ये खूप मोठा फरक आहे. ते सगळे सारखेच आहेत, त्यांच्यात काही फरक नाही, पण तरीही त्यांच्या गतीत खूप मोठा फरक आहे, जरी त्यापैकी बहुतेकांची गती सरासरीच असणार असली तरीही. आता गती या शब्दाऐवजी जीवन हा शब्द वापरून बघा. ही सगळी माणसंच आहेत, म्हणजे त्यांचं आयुष्य सरासरीच असेल. भारतातलं सरासरी वयोमान 60 ते 80 वर्ष आहे. परदेशात 70 ते 90 वर्षांपर्यंत असतं. काही लोकांचं आयुष्य सरासरीपेक्षा जास्तही असेल. काही लोकांचं वय 20, 25, 30 असू शकतं. काही जण कदाचित फक्त 3 महिन्यांचे असतानाच मरतील. ते इथे कुठेतरी येतील. याचा अर्थ असा नाही की कोणाचं लवकर मरण येईल असं नशिबात लिहिलं आहे किंवा कोणीतरी 90 गाठणार हे आधीच ठरलेलं आहे.
फक्त अराजकता. फक्त अराजकता हीच गोष्ट आहे. बाकी काही नाही. कसलाही दैवी हस्तक्षेप नाही. दैवी हस्तक्षेप असतोच असं नाही. इथे फक्त प्रकृती आहे आणि प्रकृती कुणाचाही हस्तक्षेप सहन करत नाही. फक्त घडलं. जर तुम्ही कारण शोधायला गेलात तर काहीच सापडणार नाही. चुकून मुकून घडणं हेच कारण आहे.
आता मी तुम्हाला आदराने एक पुढचा प्रश्न विचारते. का बरं बरेच योगी किंवा आजकालचे आधुनिक योगीही असं सांगतात की आम्ही अमुक एका ठिकाणी गेलो होतो, समजा हिमालयात, आणि आमच्या भौतिक प्लॅननुसार तिथे काहीतरी फार वाईट घडायला हवं होतं, पण मग कुणीतरी अचानक समोर आलं, काहीतरी घडलं आणि चमत्काराने आम्हाला विमान मिळालं किंवा ऑक्सिजन सिलेंडर मिळाला. हे कसं झालं? आणि माझा खरा प्रश्न म्हणजे असंच काही माझ्या आईच्या बाबतीत का नाही झालं?
पण खरं तर योग्य प्रश्न असा असायला पाहिजे की लोक अशा गोष्टींवर विश्वास का ठेवतात? कुणीही काहीही सांगू शकतो, कुणीही काहीही बोलू शकतो. आपण जर पाहिलं की लोक काय काय बोलतात तर त्याची रेंज खूप मोठी आहे. पण एक विवेकी माणूस म्हणून मला हे समजायला हवं की गोष्टी कशा चालतात आणि कोणत्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा हे मला नक्कीच माहीत पाहिजे. हे खरं आहे आणि हे पूर्णपणे शक्य आहे की एखादा माणूस जवळजवळ मृत्यूच्या उंबरठ्यावर असतो, पण तरीही त्याला अचानक एक नवीन आयुष्य मिळतं. पण हे अगदी तसंच आहे जसं एखाद्या मॉलिक्यूलचा वेग जवळपास 0 असतो आणि मग दुसऱ्या एका उच्च वेगाच्या मॉलिक्यूलने त्याला धक्का दिला की त्यालाही वेग मिळतो. इथे कुठलाही दैवी हस्तक्षेप नाहीये. फक्त अनियमितता आणि संख्याशास्त्राचे नियम काम करत आहेत. बघा ना, मृत्यूबद्दल बोलताना आपण लगेच दैवी हस्तक्षेपाची कल्पना करतो. जणू काही एखादी जागरूक सत्ता आहे जे ठरवून सगळं घडवत आहे. मरणाचं गणित सोपं करायचं असेल तर जन्माकडे बघा. गर्भधारणाची प्रक्रिया रँडम असते. प्रचंड संख्येने शुक्राणू एका अंडाणूपर्यंत पोहोचण्यासाठी स्पर्धा करतात. एक विशिष्ट पेशी यशस्वी होते. ती खास आहे का? नाही, ती काही खास नाही. फक्त एक योगायोग होता की ही पेशी अंड्यापर्यंत आधी पोहोचली आणि त्याचं फलन केलं. अशा कोट्यवधी पेशी बाहेर टाकल्या जातात. त्या सगळ्या वाया जातात. असं नाही की त्या कमी दर्जाच्या किंवा अयोग्य होत्या.
फक्त योगायोग. आणि कारण हे सगळं फक्त योगायोग आहे, म्हणूनच ज्ञानी लोकांनी आपल्याला सांगितलंय की हे सगळं फारसं गंभीरपणे घेऊ नका, कारण हे सगळं फक्त योगायोग आहे. फक्त योगायोग. मग तुम्ही इतकं गंभीर का घेताय? बघा ना, मी इथे उदाहरणादाखल रेडिओ म्युटेशनचंही नाव घेऊ शकलो असतो आणि मग ते सगळं अजून जास्त जिवंत वाटायला लागलं असतं, कारण मग आपण हाफ लाईफ नावाच्या गोष्टीबद्दल बोलू शकलो असतो. हाच प्रकार रेडिओ पदार्थांमध्येही आढळतो. जसं मी सांगितलं, नॉर्मल डिस्ट्रीब्युशन सगळीकडे आहे. निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला हा बेल शेप्ड कर्व दिसेल. आपल्यापैकी बहुतांश लोक इथेच येतात, पण काही लोक आउटलायर्स असतात. ते इथे आहेत, तिथे आहेत, सगळीकडे आहेत. तुम्ही जितके सरासरीपासून वेगळे आहात तितकेच तुम्ही दुर्मिळ आहात. जर तुम्हाला असे लोक हवे असतील जे
म्हणजे मग रँडमनेस हेच नॉर्मल आहे असंच म्हणायचंय का तुम्हाला?
म्हणजे
रँडमनेस हेच नॉर्मल आहे आणि त्यामुळे मी स्वतःला समजावून सांगावं का, असंच म्हणताय का तुम्ही?
नाही, तुम्हाला स्वतःला समजावण्याची गरज नाहीये. फक्त हे जाणून घ्या. फक्त जाणून घ्या, गोष्टी आपल्या प्लॅनप्रमाणे चालत नाहीत.
अगदी बरोबर.
आणि गोष्टी कुठल्याही दैवी योजनेनुसारही चालत नाहीत.
ठीक आहे, हे समजणं महत्वाचं आहे.
आपण असा विचार करतो की दोन प्रकारचे लोक असतात. एक म्हणजे जे स्वतःवर विश्वास ठेवतात आणि म्हणतात की आयुष्य माझ्या प्लॅनप्रमाणे चालेल. आणि दुसरे आपण असा विचार करतो की दुसरे म्हणजे असे असतात जे शरण जातात आणि म्हणतात की आयुष्य एखाद्या दैवी योजनेनुसार चालेल. पण या दोन्ही प्रकारांमध्ये एक साम्य आहे. दोघांनाही वाटतं की कुठेतरी काहीतरी प्लॅन आहे, त्याचा प्लॅनवर विश्वास आहे. पहिला म्हणतो माझा प्लॅन माझं आयुष्य ठरवेल. दुसरा म्हणतो देवाचा प्लॅन माझं आयुष्य ठरवेल. पण सत्य काय आहे? कोणाकडेच काही प्लॅन नाहीये. आयुष्य तुमच्या प्लॅनप्रमाणे चालणार नाही आणि देवाचा काही ठरलेला प्लॅनही नसतो तुमच्यासाठी. कोणताच प्लॅन नसतो, फक्त रँडमनेस आहे. पण ही जी रँडमनेस असते ना, ती गोंधळवून टाकते आपल्याला, ती थकवते आपल्याला, ती आपल्या मेंदूचा थरकाप उडवते, ती अपमानासारखी वाटते. कोणीतरी आपल्याला मारायला आलं आणि त्यानं गोळी झाडली आणि आपण मरून गेलो.
तुम्ही हे सांगू शकता आणि म्हणू शकता की माझ्यावर अन्याय झाला. तुम्ही ही गोष्ट थोड्या आत्मसन्मानाने सांगू शकता. पण जर एखादी चुकून सुटलेली गोळी आली आणि तुम्हाला लागली आणि तुम्ही मेलात तर? अशा मृत्यूमध्ये काहीही सन्मान नाही. एक अनियमित मृत्यू. कुठला तरी अनोळखी माणूस कुठेतरी गोळी झाडतो आणि ती गोळी येऊन मला लागते आणि मी संपतो. ही आहे मानवी जीवनाची स्थिती. ही अनियमितता आपल्या तथाकथित सन्मानाला विरोध करते, म्हणून आपण तिला स्वीकारायचं टाळतो. आपल्याला वाटतं की कुणीतरी हे मुद्दाम केलंय, पण खरं म्हणजे कुणीही हे जाणून बुजून करत नाहीये. ते फक्त घडतंय. आणि हाच सगळ्या अध्यात्माचा गाभा आहे. ते फक्त घडतंय, कुणी करत नाहीये. सगळं अगदीच अनियमित आहे. म्हणूनच इथे कुठलाही कर्ता नाही. पण आपण योजना आखतो. योजना आखताना आपण एक कर्ता आहोत असं गृहीत धरतो. जेव्हा आपण एखादी योजना विचारात घेतो तेव्हा आपल्या अहंकारावरचा विश्वास अधिक बळकट करतो. कारण जर एखादी योजना असेल तर ती बनवणारा कुणीतरी असायलाच हवा, आणि तो बनवणारा कोण असेल? अहंकार. म्हणूनच आपल्याला अहंकारावर विश्वास ठेवायचा असतो. म्हणूनच आपल्याला योजनाकारावर विश्वास ठेवायचा असतो आणि योजनेवरही. पण खरी गोष्ट अशी आहे की कुठेही काही ठरलेलं नाहीये. सगळं फक्त घडतंय. आणि हे सगळं फक्त घडत असल्यामुळे कृष्णासारखे गुरु सांगतात की फार गंभीर होऊ नका, फार मनाला लावून घेऊ नका, फार चिकटून राहू नका, खूप जास्त अवलंबून राहू नका त्याच्यावर, खूप जास्त जोडू नका स्वतःला त्याच्याशी. प्रकृती तुमच्या आसक्तीबद्दल ऐकणार नाही. तिला तुमच्या श्रद्धा, भावना किंवा इमोशन्स यांचं काहीही महत्त्व नाही. का? कारण ह्या भावना वगैरे खरं तर तुमच्या नाही आहेत. प्रकृतीला तुमच्यापेक्षा चांगलं माहीत आहे की ह्या भावना कुठून येतात आणि त्या कुठून येतात? प्रकृतीतूनच येतात. पण तुम्ही तिच्याकडे जाता आणि म्हणता, हे माझं आहे, कृपया मान्यता दे आणि आदर कर. प्रकृती म्हणते, काय? ज्याला तुम्ही भावना म्हणताय ते फक्त माझं अराजक चालू आहे, आणि ज्याला तुम्ही माझ्या भावना म्हणताय तर खरं तर तुम्ही अस्तित्वातच नाही. मग मी काय आदर करावा? काहीच नाही आदर करण्यासारखं. आपण येतो आणि जातो, अगदी समुद्रातल्या लाटांसारखे उठतो आणि खाली बसतो. काही अर्थ नाहीये, कसलाच ताळमेळ नाहीये. तरीसुद्धा मला पूर्णपणे समजतं आणि मी याचा आदर करतो की जेव्हा गोष्ट आपल्या प्रियजनांसंबंधित असते तेव्हा आपल्याला या सर्व गोष्टींबाबत शेवट अपेक्षित असतो. आपल्याला एखादी गोष्ट घडतीये हे मानायचं असेल तर ती का घडतीये हे माहीत असलं पाहिजे.
आपण जसे जन्माला येतो तसेच मरतो, अगदी अचानक. त्यात काही विशेष कारण नसतं. हे पचवणं कठीण असतं. पण जर आपण हे मान्य करू शकलो, जरी ते कठीण असलं तरी, तर ते आपल्याला मुक्त करू शकतं.
हो, तुम्ही बरोबर आहात. मी त्या मार्गावर आहे आणि तुमचा फारसा वेळ घ्यायचा नाहीये मला. पण शेवटचं एवढं सांगायचं आहे की गेल्या एक वर्षापासून मी दुःखात आहे. आणि हे खूप विरोधाभासी वाटतं. पण कदाचित ही तुमची कृपा असेल माझ्यावर की उद्या तिचा प्रथम पुण्यस्मरण दिवस आहे तिथीनुसार. आणि आज तुम्ही माझा प्रश्न घेतलात. त्यामुळे मी खूप खूप आभारी आहे आचार्यजी. तुम्हाला सदैव शुभेच्छा.
मी आभारी आहे.
धन्यवाद सर.